मिरजेत 21 मार्चला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जाहीर सभा होणार. miraj वृत्त. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा sangli दौरा नियोजित झाला असून यासाठी miraj येथे दिनांक 21 मार्च 2024 रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे sangli जिल्हा यांच्या वतीने मिरजेत भव्य जाहीर सभा होणार आहे. यासाठी miraj येथील शासकीय रुग्णालय समोरील कोळेकर मठ ट्रस्ट जवळपास जागा निश्चित झालेली असून या प्रशस्त जागेची पाहणी व सभेचे नियोजन करताना जिल्हाप्रमुख संजय बापू विभुते, लोकसभेचे हा विकास आघाडीचे sangli लोकसभेचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील, miraj शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव, महादेवअण्णा मगदूम, शंभोराज काटकर, चंद्रकांत मैंगुरे, ऋषिकेश पाटील, संजय काटे, विशाल सिंग राजपूत, महादेव हुलवान, पप्पू शिंदे, नंदकुमार जाधव, सचिन जाधव तसेच शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की रिक्षा बदला म्हणजे विचारून घ्यायला थोडं.
गेल्या वेळी सभा घेतली तिकडे घेतली.
कुणाचा प्रचार चाललाय मला कळलं.
बरं, धामणीकडनं आला का नाही?
शहराच्या आत तिथं कुठं बरं पडलं काय होतं, काय झालं सांगता. काय आमचं फिक्स होईल बॅनर लावल्यासारखं. कोण ठराविक बोलायला उठणे काय झालं तर असं बघा तुमच्या मी म्हणतो.
आपल्या आहे का तसे?
सांगलीची.
रस्त्याच्या सेंटरला त्यात एक ठराविक अंतरापर्यंत जिथं आपण सभा घेणार तिथं.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar news network. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.